आतापर्यंत जे आक्षेप होते त्याचं काय झालं त्याच्या संदर्भात?
दोन प्रकारच्या गोष्टी इथे आहेत की एक राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आणि दुसरं जे सरकारने सगळे सोयऱ्यांची अधिसूचना प्रस्तावित म्हणू आपण त्याला प्रस्तावित ड्राफ्ट काढलेला आहे. ह्या दोन गोष्टीवर हे सुरू आहे. राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल सरकारला सादर झालेला आहे. अजूनपर्यंत कॅबिनेटची मीटिंग झालेली नाही आहे. त्याच्यामुळे या अधिवेशनात चर्चा कशी होणार, पहिले मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळ काय निर्णय घेते राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार त्याच्याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत, कारण ते गुपित अजून काही बाहेर आलेलं नाही आहे. पण आपल्या माध्यमातून ज्या काही बातम्या पुढे येत आहेत, कोणी म्हणतात 10% रिझर्वेशन, कोणी म्हणतात 13% रिझर्वेशन. हे जे रिझर्वेशन आहे, परवाच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी जेव्हा हा अहवाल स्वीकारला तेव्हा एक प्रॉमिस केलं होतं जाहीरपणे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यास कटिबद्ध आहोत. त्यांच्या त्या म्हणण्याप्रमाणे जर SC ST OBCला जे काही 50% आरक्षण मिळतं त्याच्या वरचं आरक्षण सरकार देत असेल तर कुठल्याही ओबीसी समाजाचा किंवा ओबीसी संघटनेचा, ओबीसी नेत्याचा त्याला विरोध राहणार नाही. कारण सर्व ओबीसी नेते आणि ओबीसी समाज सुरुवातीपासून या गोष्टीवरती ठाम आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालाच पाहिजे, परंतु ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता. आणि आजपर्यंत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सदस्य सुद्धा वारंवार हेच सांगत आहेत की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. या गोष्टीवर जर उद्या मंत्रिमंडळामध्ये एकमत झालं आणि मराठा समाजाला अतिरिक्त आरक्षण जे यापूर्वी माननीय पृथ्वीराज चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दोघांच्याही सरकारमध्ये देण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवाने ते उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. तशा प्रकारचं जर आरक्षण सरकार देत असेल तर आमचा त्याला विरोध राहणार नाही. दुसरी
सर, प्रश्न असा आहे की जर हे एक्स्ट्रा आरक्षण दिलं तर ते पुन्हा कोर्टामध्ये चॅलेंज होईल का?
नाही, आता ते कोर्टाला काय पाहिजे, खरं म्हणजे असं आहे की मागच्या वेळेस सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा ते आरक्षण नाकारलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने त्या अहवालामध्ये ज्या काही त्रुटी ऑब्झर्व केल्या होत्या त्या त्रुटीची जर पूर्तता केली आणि पुढे कोर्टामध्ये कोणी गेलं आणि ते जर सर्व व्यवस्थित असलं, जसं मागच्या वेळेस हायकोर्टामध्ये टिकलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने ते नाकारलं. त्याच्यात काही त्रुटी दाखवल्या, डेफिशियन्सी दाखवलेल्या आहेत. ह्या डेफिशियन्सी जर लवकरात लवकर या आयोगाच्या माध्यमातून दूर होणार असतील आणि जर त्यांचं ते आरक्षण टिकणार असेल तर त्याला आमचा विरोध राहणार नाही.
जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे. उद्याच्या उद्या निर्णय घ्या, नाही तर आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा आता दिलाय त्यांनी.
आता अशा प्रकारचं वारंवार वारंवार झालेला ही काही पहिली वेळ नाही, म्हणून त्याच्यावरती मी काय फार बोलणार
त्यांनी असंही म्हटलं की मी काल म्हणजे तुमच्या त्यांनी स्वतःच्या अंगाला लावून घेऊ नये, त्या पद्धतीने तुम्ही काल त्यांना इशारा दिला.
नाही. आणि हे बघा, कुणाच्या विरोधात बोलले याला महत्त्व नाही आहे, बोलले याला महत्त्व आहे. आम्ही वारंवार सांगत असतो की ओबीसीच्या कुठल्याही एका नेत्यावर अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करत असेल त्या प्रसंगी ज्या कुठल्या ओबीसी नेत्यावरती एखाद्या प्रकारची आच येत असेल तेव्हा आम्ही सर्व ओबीसीची मंडळी त्या नेत्याच्या मागे एक संघपणे उभे राहू. खरं म्हणजे माझ्याविषयी बोलले, कोणाविषयी बोलले ते जाऊ द्या, मी त्यांना हे केलं की त्यांनी हे मान्य केलं, परंतु आपल्या माध्यमातून मी त्यांना निवेदन करील, विनंती करील वाटल्यास की त्यांनी कृपया अशा प्रकारचे शब्द कुठल्याही नेत्याच्या बाबतीत वापरू नये, कारण त्यांच्या बोलण्यामुळे समाजामध्ये द्वेष निर्माण होऊ शकतो, त्यांच्या समर्थकांमध्ये, त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण होऊ शकतो आणि एखादी अनुचित घटना या महाराष्ट्रामध्ये घडू शकते. ती घडू नये ही आमची मनापासून इच्छा आहे. म्हणून पुनश्च एकदा मी त्यांना निवेदन करील की त्यांनी कृपया अशा प्रकारचं बोलणं टाळावं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.